सोनवणे हत्याकांड, दोन महिलांसह सहा जण अटकेत. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात पूर्व भागात असलेल्या परधाडी घाटामध्ये दर 2 ते 3 महिन्यात एक मृत्यू सापडतोच. कधी जळालेल्या अवस्थेत तर कधी कुजलेल्या अवस्थेमध्ये मृत्यू सापडतो. ही मालिका सुरूच असते. त्यातच नांदगाव तालुक्यात व जळगाव जिल्ह्यात खळबळ उडवून देणाऱ्या खुनाच्या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात तपास करत संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात त्यांना यश आले आहे. खुनाच्या गटात मयत दीपक गोणा सोनवणे, वय वर्ष 54, यांची बायको मेहुणी, मेहुणीचा मुलगा साडू व इतर असे सहा जण गटात सामील असून यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे. यातील चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे: दिनांक 17 जून 2024 रोजी सोमवारी नांदगाव तालुक्यातील जातेगावपासून उत्तरेस वन विभागाच्या हद्दीमध्ये श्री पिनाकेश्वर महादेव मंदिर रस्त्याच्या कडेला श्री पिनाकेश्वर महादेव मंदिरावर जाणाऱ्या मार्गावर अपघाताचा बनाव करून दीपक गोणा सोनवणे, वय वर्ष 54, राहणार मुळगाव वाघोली, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव यास त्याची पत्नी मेहुणी, मेहुणीचा मुलगा साडू तसेच सोनवणे आणि मोरे परिवारातील सहा जणांच्या संगणमताने कट रचून मैतास पिनाकेश्वर महादेव मंदिर डोंगरावर निर्जनस्थळी आणून रात्रीच्या वेळी दगडाने व लाकडी दांड्याने डोक्याला गंभीर मार देऊन जीवे ठार मारले. काम फत्ते झाल्यावर तेथून संशयित आरोपींनी पोबारा केला. खुनाच्या कटात सामील असलेले संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे, राहणार तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, साईनाथ बाबूलाल सोनवणे, राहणार पिंपरी हवेली, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, लखा बाबूलाल सोनवणे, पिंपरी हवेली, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, अनिता चंद्रकांत मोरे, राहणार म्हसदे, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव, पल्लवी दीपक सोनवणे, राहणार दत्त मंदिरजवळ मुरलीधर भोईरचाळ, चिकनघर, कल्याण वेस्ट, जिल्हा ठाणे, मुळगाव राहणार वाघोदे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, नितीन चंद्रकांत मोरे, राहणार म्हसदे, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव या सहा व्यक्तींवर दिनांक 19 जून 2024 रोजी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 253/2024, भादवी कलम 302, 120 ब, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून संदीप उर्फ रमेश महादू लोखंडे, साईनाथ बाबूलाल सोनवणे, अनिता चंद्रकांत मोरे, नितीन चंद्रकांत मोरे यांना अटक करण्यात आली आहे. दीपक सोनवणे यांच्या प्रेयसीने श्री पिनाकेश्वर महादेव मंदिराच्या डोंगरावर बोलविले. तेथे इतरांच्या मदतीने दीपक सोनवणेचा कांड केला. या घटनेचा नांदगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला. घटनेतील मयताची पत्नी मेहुणी, साडू, महिलेवर प्रियकर या कटात सामील झाले. या सर्व घटनेचा तपासाकामी जिल्हा पोलीस प्रमुख विक्रम देशमाने, अप्पर पोलीस प्रमुख अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर, पोलीस हवालदार भारत कांडळकर, पोलीस हवालदार विनायक जगताप. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.